मथूर बिंजोडचा बादशाह त्याला उगीच म्हटलं नाही. का म्हटलं नाही? कारण तो बिंजोडला त्याच्या मालकाच्या नावासाठी तो पळतोच आणि त्याचे जे फॅन आहेत त्यांच्यासाठी तो पळतोच. त्यांनाच दाखवून दिले डाव्या खांदी पळून की खरंच तो डाव्या खांदी म्हणजे डाव्या साईडनं पळून आज त्यानं दाखवून दिले की खरंच तो कुठल्याही साईडला टाका मुंबईत, तो बैल त्याच्या मालकाचं नाव करतोच. आज नक्कीच राहुलभाई पाटील आडवलीकर कल्याण यांचं आज नाव एक शिखरापर्यंत नेण्याचं काम त्या मथुरनं केलेलं आहे. कारण तुम्हाला माहित आहे, मथुर मालक यांचे मालक राहुलभाई पाटील आडवलीकर कल्याण हे आहेत आणि आज एवढे आनंद झाला त्यांना, कारण तुम्ही बघताय मथुर पळतोय बिनजोडला, पण थोडीशी हार मिळत होती, परंतु त्या हारमधनं पराभवातनं तो मथुर जागा झाला आणि पेटून उठलाय आणि त्याने दाखवून दिला आज मथुरला कुणीच कमी लेखायचं नाही. तो बिनजोडच्या क्षेत्रातला बाप आहे आणि तो बाप खरंच बाप आहे बिनजोडच्या क्षेत्रातला. त्याला वाजताच म्हटलं तरी चालेल, या मुंबईचा दबदबा त्याच्या नावावरती आहे. मुंबईचं चांगलं चांगलं बैल कापते ते त्याच्याबरोबर शर्यती धरायला. क्वचितच शर्यतीत पराभव झालाय त्याचा, नाहीतर सगळ्यांचीच त्यानं एक ताणून मारली म्हणजे पराभव दिला त्या गाड्यांना. मथुरची गाडी सहजासहजी कोण हरवत नाही आणि जो हरवतो ना मुंबईमध्ये तो बैल चर्चेत येतो. असंच आज बिनजोडचं मैदान झालं आणि बिनजोडमध्ये मथुर आणि लाडू एक नंबर जिंकले. बरं वाटलं, खूप आनंद वाटला. आज राहुलभाई पाटील आडवलीकर कल्याण हे पण मैदानामध्ये आलेले आणि येणारच एक इज्जतीचा प्रश्न असतो त्यांच्या मुंबईमध्ये. त्यांचा लाडका सगळ्यांचा जीव, त्यांचं काळीज आहे ते आणि त्या काळीजासाठी ते कुठे पण येतात. आणि आम्ही पण आपल्या बकासूर आणि मथुरसाठी नक्कीच प्रार्थना करतोच की जिथे तिथे जाऊ दे ते मैदान, त्यांना गुलालच भेटू दे आणि एक नंबर करू देच त्यांनी, त्यांच्या मालकाचं नाव आणि त्याच्या फॅनचं नाव पूर्ण देशभरात करू दे. खूप खूप शुभेच्छा आपल्या मथुरला. आज बिनजोडचा बादशाह मथुर जिंकलाय, खूप आनंद झाला.